लग्नात सोफा दिलेला आता बरोबर म्हणजे चार पाच वर्षानंतर आत्ता दोन चार दिवसापूर्वी आणलाय आम्ही आमच्या वापरण्यासाठी. तर इकडं गावातच रूम केली, त्याच्यामुळे जवळची जवळ होतं ते. पण रूम केल्याच्या एक महिन्यानंतर चव्हाण साहेबांनी आणला. पण ते काय विषय व्हायला, शिवांश जेवायचं पण म्हणायला का तो वरी बसून जेवायचं म्हणायला लागला. आणि आता लेकरू खाताना खाली सांडतंच, त्याचे सोफा खराब व्हायला लागला का. तर मग मी म्हटलं की त्याला म्हणजे आता मी बऱ्याच जाण्या जागेवर सोफे बघितलेले, तर त्याच्यावरती असतं काहीतरी. तर मग मी म्हटलं मला पण हे मागवावं लागेल कवर सोफ्याचं. तर इथं कुठं दुकानामध्ये जावा, तर मी जास्त काही जात नाही, म्हणजे मला एकटीला मी कधीच काहीच घ्यायला गेले नाही, मी जात पण नाही. यांच्यासोबत जाते किंवा मग सासूबाईसोबत जाते किंवा मम्मीसोबत जाते. तर आणि हे आणायचं तर ते म्हणले तुझं तू बघ, मी नाही येणार. तर मग मी हे ऑनलाईन ऑर्डर केलं, तर ते एवढं लांब आलं, म्हणजे त्याच्यानं असे दोन दोन होते बघा, म्हणजे खाली एक आणि वरी एक, आपण जिथं बसतो का ते एक, आणि आपले पाठीमागाचे साईड असते तिथं एक. तर असे चौकोनी चौकोनी आणि खालून थोडं गोलाकार होतं, ते एक एक सलग होतं. तर ते कात्रीने कट करायचं होतं. मी चव्हाण साहेबाला खूप म्हणलं कात्री आणा, पण त्यांनी काही कात्री आणली नाही. शेवटी आम्हाला घरी येऊन आलोत, कारण नणंदबाई आणि त्यांची मुलगी आत्ता मागं लग्न होतं दिलेली, तर त्या आल्या होत्या घरी इकडं. तर मग नणंदबाई इकडे येणार होत्या, तर मग आम्ही त्यांना पण इकडंच बोलवलं, म्हणलं तुम्ही पण इकडंच या. आम्हाला म्हणजे आम्हाला आम्ही बोलवू, आम्हाला खूप भारी वाटतं नाही का, सगळेजण गोळा झाल्यावर आम्ही पण तिकडंच जातो आणि तिकडंच असतो दिवसभर, रात्री जेवणं हे ते सगळे आम्ही सोबतच करतो. पूर्ण घर भर भरतं जेवणाला, अशी जागा पुरत नाही म्हणून डबल डबल जेवायला बसावं लागतं. नंतर स्वयंपाक वगैरे केला, सगळे जेवणं वगैरे झाले. मग ते आल्या का नणंदबाई वगैरे आणि हे, तर मग आम्ही काय करतो, तिकडं सकाळचे जेवणं, दुपारचे जेवणं, रात्रीचे फक्त झोपण्यासाठी इकडं येतो. परत सकाळी उठून तिकडं जायचं, तिकडं स्वयंपाक ते करायचा, किंवा सगळ्यांनी मिळून कुठंतरी फिरायला जायचं. तर आता तर काही श्रावण आहे, तर आमचा खूप मोठा फिरायचा प्लॅन होता. तर श्रावण सोमवारी तर त्याचीच आमचं सुरू होतं डिस्कशन, कुठं जायचं आहे, कसं जायचं आहे, काय जायचं आहे. कारण दीदी आल्यानंतर जातो आम्ही कुठं.